Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन डीजे मुक्त साजरा. उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा पोलीस प्रशासनाचे ॲडिशनल SP Thorat यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार. उमरखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड येथे 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता सम्यक बुद्ध विहार येथे भदंत कीर्ती बोधी, हिराबाई दिवेकर, सुधाकरराव लोमटे, कुमार केंद्रेकर यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपालभाऊ अग्रवाल होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुधाकरराव लोमटे सर, ठाणेदार शंकर पांचाळ, सुनील पाटील चिंचोलकर, भीमशाहीर देवानंद पाईकराव, मेजर साळवे, डॉक्टर प्राध्यापक प्रेम धांडे, डॉक्टर प्राध्यापक अनिल काळबांडे हे होते. 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्सव समितीकडून मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. सायंकाळी 5 वाजता भव्य मिरवणूक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर मिरवणूक रॅली ही डीजे मुक्त काढण्यात आली होती. सदर रॅलीत ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी, महिला मंडळ तसेच बालक बालिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे आयोजन उत्सव समितीचे अध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, उपाध्यक्ष योगेश दिवेकर, सचिव अंकुश दिवेकर, सहसचिव ऋषिकेश पाईकराव, कोषाध्यक्ष आकाश रवले, संघटक आदित्य खिलारे, कार्याध्यक्ष वैभव दिवेकर, सहसंघटक शंतनू गायकवाड, मार्गदर्शक प्रफुल्ल दिवेकर, सिद्धार्थ दिवेकर, कुमार केंद्रेकर, तुषार पाईकराव, गौतम दिवेकर इत्यादी पदाधिकाऱ्यांनी केले होते. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.